अनाधिकृतपणे वास्तव्य करणाऱ्या 9 बांगलादेशी नागरिकांचा शोध घेऊन कारवाई करण्यास पेल्हार पोलीस ठाण्यास यश. पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत अनाधिकृतपणे परकीय नागरिक राहत असून त्यांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याबाबत माननीय वरिष्ठांचे आदेश प्राप्त झाले. त्यानुसार दिनांक 24/1/2025 रोजी पोलीस हवालदार अनिल शेगर यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की भागवत बिल्डिंग, गांगडीपाडा, धानिवबाग, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे परदेशी नागरिक अनाधिकृतपणे वास्तव्य करीत असल्याचे समजले. सदरची माहिती माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र वनकोटी यांना कळवली असता त्यांनी सदर माहितीची खातरजमा करून योग्य ती कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन पवार, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार तानाजी चव्हाण, अनिल शेगर, पोलीस अंमलदार अनिल साबळे, महिला पोलीस अंमलदार ममता पाटील, अपेक्षा कदम आणि 2 पंच असे भागवत बिल्डिंग, गांगडीपाडा, धानिवबाग, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे जाऊन अधिक खात्री केली असता सदर ठिकाणी 7 महिला व 2 पुरुष संशयितरित्या वावरताना दिसून आले. त्यांना त्यांची नावे, पत्ते विचारले असता त्यांनी खालीलप्रमाणे सांगितले. 1. नूरजलाल अल्ताफ हुसेन मोल्ला, वय 42 वर्ष, राहणार रूम नंबर 302, भागवत बिल्डिंग, गांगडीपाडा, धानिवबाग, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. 2. श्रीमती राखी गुरजलाल मोल्ला उर्फ तंजिला खातून, वय 27 वर्ष. 3. श्रीमती मालुती बाबुल मिस्री, वय 42 वर्ष. 4. श्रीमती अकलीना जोटू विश्वास, वय 35 वर्ष. 5. रत्ना अमानत मोल्ला उर्फ आशा सचिन शिंदे, वय 40 वर्ष. 6. जावेदुल अजिजूर रेहमान शेख, वय 38 वर्ष. 7. श्रीमती रुबी जोनाद्दीन खातून, वय 35 वर्ष. 8. श्रीमती फातिमा मंडल जावेदुल रेहमान शेख, वय 40 वर्ष. आणि 9. श्रीमती दिलरुबा पंकज चव्हाण, वय 45 वर्ष असे सांगितले. सदर संशयित महिला व पुरुष इस्मानी स्वतःहून बांगलादेशी असल्याची कबुली देऊन त्यांच्याजवळ भारतीय नागरिकत्वाचे कोणतेही कागदपत्र नसल्याचे सांगून भारतात वास्तव्यास असल्याच्या बाबतची माहिती दिली. तसेच सदर संशयित महिला व पुरुष भारतात कोणत्या उद्देशाने, कोणत्या मार्गाने व कसा प्रवेश केला याबाबत विचारणा केली असता त्यांनी बांगलादेशमधील गरिबी, उपासमारी व बेरोजगारीला कंटाळून भारताच्या सरहद्दीवरील गस्ती पथकाची नजर चुकवून इसामोती नदी पार करून हकीमपूर गाव, 24 परगणा, पश्चिम बंगाल मार्गे पश्चिम बंगाल हावडा येथून रेल्वे मार्गे मुंबई येथे आल्याचे सांगितले व वरील नमूद ठिकाणी राहत असून मिळेल ते काम करून उदरनिर्वाह करत असल्याचे सांगितले. त्यांच्याकडून त्यांचे मोबाईल फोन हस्तगत करून तपासले असता त्यामध्ये ते इमो ॲपवरून बांगलादेशी मोबाईल फोन नंबर +88ने सुरुवात होणारे व त्यांच्या नातेवाईकांशी कॉन्टॅक्ट करीत असल्याचे नंबर मिळून आले. सदर महिला व पुरुष यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध पोलीस अंमलदार सागर ढागणे यांनी सरकारतर्फे फिर्याद दिल्याने पेल्हार पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 43/2024, भारतीय दंडसंहिता 1950चे कलम 3अ, 6अ सह विदेशी अधिनियम 1946चे कलम 14 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 3, विरार, माननीय श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पेल्हार पोलीस ठाण्याचे माननीय श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्रीमती दुर्गा चौधरी, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, श्री शकील शेख, पोलीस निरीक्षक प्रशासन, सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन पवार, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, अनिल शेगर, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, किरण आव्हाड, अनिल साबळे, वसीम शेख, सागर ढाकणे, सर्व नेमणूक पेल्हार पोलीस ठाणे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.